निरोगी शरीर राहण्यासाठी जीवनात व्यायामाला मोठं महत्व. डॉक्टर भारती पवार. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालयात साईद्वारे आयोजित वॉकेथॉनचे केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते झेंडा दाखवून प्रारंभ करण्यात आला. या 3 किलोमीटरच्या वॉकेथॉन मध्ये डॉक्टर भारती पवार यांच्यासह भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाचे वरिष्ठ अधिकारी, मराठा विद्या प्रसारक समाज शैक्षणिक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानोबा ढगे तसेच हजारो संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी मार्गदर्शन करताना डॉक्टर भारती पवार म्हणाले की, विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या उत्साहाला योग्य दिशा देण्यासाठी वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. फिट इंडिया संकल्पनेमध्ये व्यायामाचे, योगाचे मोठे महत्व आहे. योग ही भारताची प्राचीन संस्कृती आज जगभरातील 150 देशांनी स्वीकारली आहे. आपल्या करिअरमध्ये आरोग्याला महत्व देणे गरजेचे आहे, कारण आरोग्यमय भारत या संकल्पनेतूनच देशाची प्रगती होईल, असेही डॉक्टर भारती पवार म्हणाल्या. यावेळी जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ, भागवत बाबा बोरस्ते, सतीश मोरे, बापू पाटील, सुनील पवार, योगेश चौधरी, नितीन जाधव, योगेश तिडके, अल्पेश पारख, प्रशांत घोडके, परेश शहा, आदेश सानप, डॉक्टर गचाले, प्रशांत गोसावी, राजेंद्र सोनवणे, नितीन काळे, दत्तात्रय काळे, संदीप झुटे, राहुल विधाते, लक्ष्मण निकम, तुषार वाघमारे, आशिष विधाते, अलका लबडे, रत्ना मोरे, प्रतिमा मोरे, अंजू चव्हाण, रोहित कापुरे, जितू काळे तसेच साई कार्यकारी संचालक इनोशी शर्मा, प्रीती चौधरी, शरदराव जिथाके, डॉक्टर KU Metekar, Sukant Chaudhari, Jyoti Harne, Amol Jagtap, Chetana Bhisle, Ajay Khirnar, Nilesh Dundhale सह साईचे अधिकारी.